जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जनार्दनजी भालेराव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
कल्पना होती की प्रत्येक कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर ह्या जी महिला आहेत ह्या महिलांना आपण फुल नाही फुलाची पाकळी त्या शेवटच्या घटकापर्यंत न्याय देता आला पाहिजे आणि मदत करता आली पाहिजे, अशा पद्धतीचं काम एकनाथराव शिंदे साहेबांनी केलं. आज ह्या ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे महिलांचा महिला बचत गट, मित्र हो आणि माझ्या ताई, तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही बँकेचं लोन घेताना आपणाला मॉर्गेज करावं लागतं किंवा एखादी वस्तू गहाण ठेवावी लागते. अशी एकमेव पत आहे आपल्या समाजामध्ये की महिलांची एवढ्या मोठ्या प्रमाणात पत आहे, काहीच नाही, गेलं की डायरेक्ट लोन मिळतं आणि शंभर टक्के परतावा करणारी एकमेव व्यक्ती आहे ती म्हणजे महिला आहे. आपण बऱ्याच पद्धतीनं बघितलं असाल, बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे लोन वेगवेगळ्या बँकेमधून आपण घेतो आणि एका एका बचत गटाला दहा दहा लाखापर्यंत लोन मिळतंय. ही फक्त आणि एकमेव प्रामाणिक आणि व्यवहारिक जर व्यक्ती कोण असेल ती म्हणजे महिला आहे. आज ताईच्या माध्यमातून ही बैठक आयोजित करण्यात आली. जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख ज्यांनी शेवटच्या घटकापर्यंत न्याय द्यायचं काम केलं ते या ठिकाणी आवर्जून तुम्हाला बोलण्यासाठी, हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आज ताई असतील, जिल्हा प्रमुख असेल, मी आहे, ही फक्त शिंदे साहेब आणि तुमचा मधला आम्ही दुवा आहोत. शिंदे साहेबांचा आदेश आला की आपल्या मतदारसंघामधल्या, आपल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रत्येक महिला संघटित करा, प्रत्येक बचत गट संघटित करा. त्या महिलांना गारमेंट सारखे उद्योग असतील, मिरची कांडप असेल, शिलाई मिशन असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून महिलांना एकत्रित करून महिला सशक्तीकरण करणं ही शिंदे साहेबांनी वसा घेतलेला आहे. आणि तो वसा उर्मिलाताईच्या माध्यमातून असतील, केंद्र साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा तमाम शिवसैनिकाच्या माध्यमातून असेल, प्रत्येक महिलापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे करतोय. तुम्ही ज्या पद्धतीने इथं उपस्थित आहात तशाच पद्धतीनं शिवसेना ह्या धनुष्यबाणाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी जे ज्या काही योजना म्हणून येतील त्या योजना शंभर टक्के तुमच्या दारापर्यंत, घरापर्यंत घेऊन यायचं काम हे आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.